10 बायच्या 10च्या रूममध्ये, एसीच्या रूममध्ये ॲपलचा फोन, बाजूनं लॅपटॉप ॲपलचा आणि एक तीन टप्पर व्हिडिओ काढून राहिला आणि खुर्चीवर बसून मस्त कमेंट करून राहिलो आपण आणि सोशल मीडियावर पैसे कमावून राहिलो. दररोजचे किती येऊन राहिले, महिन्याचे किती येऊन राहिले हे मोजून राहिलो. पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आपण भडकावण्याचं काम करून राहिलो हे दिसून राहिलं नाही. तुम्हाला माहित असेल मी कोणाबद्दल बोलून राहिलो, रविराज साबळे. मराठवाड्यामध्ये भरपूर असे लोक आहे की नावासमोर पाटील लावते. मला त्या पाटीलबद्दल काही घेणदेण नाही आहे, बोलायचं नाही आहे. माझं काय म्हणणं आहे की बा तुम्ही कमेंट करून दुसऱ्याला का बदनाम करता? अरे कमेंट करून राहिलो आपण, पण सोशल मीडियावर कमेंट करू शकतो, बोलू शकतो, पण ते अस्तित्वात आणू शकत नाही. एवढी लायकी नाही आहे आपली, आपली लायकी नाही आहे, तरी पण आपण कमेंट करतो. आपण कधी उपोषण केलं नाही, कधी आपण मोर्चा काढला नाही, कधी आंदोलन केलं नाही, शेतकऱ्याच्या हितासाठी कधी धावून गेलो नाही आणि फक्त आपण फोनात गुटरगू करतो सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी, फेमस होण्यासाठी, प्रसिद्धी पाहण्यासाठी आपण काहीही कार्य करत राहतो. हे माझं म्हणणं आहे. अरे उगाच तुम्ही कोण्या एखाद्या शेतकरी नेत्याला तुम्ही बदनाम करायचा प्रयत्न करत असाल, कारण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला बदनाम करण्याचा प्रयत्न भरपूर मराठवाड्यातील जे मुलं रील स्टार आहे भरपूर करून राहिले आहे, बारके बारके मोठे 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 करून राहिले आहे. तर त्याला माझं एकच म्हणणं आहे, बेटा, मन में लड्डू फुटा नया कॅडबरी शाह, 2 रुपये में दो लड्डू कुछ मीठा हो जाए. कळलं का माझ्या बोलण्याचा अर्थ? मन में लड्डू फुटला होता तुमच्या की जरांगे पाटील हे आंदोलन करणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की जरांगे पाटील ना आंदोलन केलं नाही, बच्चू भाऊ कडून आंदोलन केलं, तर हे आंदोलन बच्चू भाऊनं नाही करायला पाहिजे होतं, जरांगे पाटीलनं करायला पाहिजे होतं. तर त्याचा मी मतभेद काढून देतो तुम्हाला. भरपूर मी कमेंट वाचले आहे, भरपूर कमेंट लोक केलेले आहेत, तर त्यांचा मी कमेंटला उत्तर देतो की दादा, जरांगे पाटील हे समाज सुधारक आहे, एक आंदोलनकारक तर आहेच आहे, हा, आणि आपल्या समाजासाठी एक प्रतिबिंब आहे, एक संघर्ष योद्धा आहे त्यांच्या समाजासाठी, बाकीच्यासाठी नाही आहे, त्यांच्या समाजासाठी, मराठा बांधवांसाठी संघर्ष योद्धा आहे, आहे ना? तर माझं काय म्हणणं आहे का ते फक्त समाजासाठीच निर्भरित आहे, दुसऱ्या समाजासाठी नाही आहे.
नाही तर दाखवून द्या तुम्ही का दुसऱ्या समाजासाठी लढले ते. ते फक्त आरक्षण मागण्यासाठी आपल्या मराठा बांधवांना ओबीसीतून स्थलांतर करायचं आहे, ओबीसीमध्ये जायचं आहे, त्यासाठी आंदोलन चालू होतं, त्यांचं उपोषण चालू होतं. चांगलं आहे, करा, शुभेच्छा तुमच्या आंदोलनाला. पण माझं मत आहे की बच्चूभाऊ कडू हा माणूस समाजासाठी लढला असता, ऐका आता, जातीसाठी लढला असता, तर आतापर्यंत हा माणूस मुख्यमंत्री ते प्रधानमंत्री झाला असता. घराघरात त्याचे फोटो लागले असते, त्यातले पुजलं असतं लोकांनी. कळलं काय? झोमून राहिले असेल माझे शब्द तुम्हाला तर क्षमा करा, हा? चूक शब्दात नाही चूक झाली असेल तर क्षमा करजा, मला माफ करजा. कारण हा बच्चू कडू असा माणूस आहे, हा जातीसाठी आणि धर्मासाठी आणि झेंड्यासाठी भांडत नाही हो. हा भांडतो कोणासाठी? शेतकऱ्यासाठी. आणि शेतकरी हा सगळा जातीमध्ये आणि धर्मामध्ये आहे. समजलं काय? म्हणजे हा माणूस एका जातीसाठी नाही तर पूर्ण जातीसाठी भांडून राहिला आणि शेतकऱ्याची जात नसते हे तर तुम्हाला माहीतच आहे. मग विचार करा, आपण सपोर्ट कोणाला करायला पाहिजे? शेतकरी नेतेला करायला पाहिजे, करायला पाहिजे ना. पण आपण काय करून राहिलो? आपण काय करून राहिलो? टोमणे देऊन राहिलो, कमेंट करून राहिलो, ट्रोल करून राहिलो. तर हे करणं बरोबर नाही वाटत, हे माय म्हणणं आहे. कारण कसं असते, आपण ट्रोल करून राहिलो, ट्रोल करता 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 आपण कोणाची बदनामी करून राहिलो हे माहीत नसतानाही आपण उगाच दिटोंबा करून कोण्या एखाद्या नेत्याला बदनाम करत असेल तर हे वाईट प्रकार आहे बरं. अगोदरच शेतकऱ्याचं कोणी हित करत नाही, अगोदरच शेतकरी जीवन बेकायदा आहे बे, कोणी पुसत नाही त्याला, चिल्लर चिल्लर. कारण एखादा अधिकारी म्हणा, एखादा कोणी ऑफिसमध्ये गेला ना, शेतकऱ्याला खुर्ची देत नाही, तो गेला खालीच बसा लागते, अशी इज्जत आहे त्याची. आणि शेतकऱ्याला कोणी पुसत नाही, तर तो बच्चू कडू होता म्हणून शेतकऱ्याला तारीख भेटली आणि लवकरात लवकर शेतकऱ्याची कर्जमाफी होणार. कारण कर्ज तर मायावर नाही आहे, पण गोष्ट सांगून राहिलो. आणि टोमणे मारणं बंद करा, कारण टोमणे मारू मारू तुम्ही उगाच फेमस होऊन राहिले. दररोजचा पैसा येऊन राहिला असन, महिन्याचा फेमस होऊन राहिले असन, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही भडकवता कायले बे? भडकून काय करता? कळलं काय? भडकून काय करता? कारण भडकवणं हे बरोबर नाही आहे. किती भडकवान तुम्ही शेतकऱ्याला, किती भडकवान? ट्रोल करता येते रे खाली बसून, घरी बसून ट्रोल करता येते, फोनावर बसून ट्रोल करता येते, गाडीमध्ये ट्रोल करता येते फोनावर, पण ते ट्रोल अस्तित्वात आणून उपोषण करा बरं. अबे, एक दिवस उपाशी राहणं होत नाही तुमचे कोण, एक दिवस उपाशी राहणं होत नाही.
आंदोलन करा बरं, पोलिसाच्या गांडीवर असे दंडे बसते तेव्हा माहीत पडन. सगळ्या गोष्टीला विरोध करून आंदोलन करा लागते, त्याची जीत मिळवा लागते. आंदोलन भरपूर करतात लोक, आंदोलन भरपूर करतात, पण अर्ध्या सोडून देतात, दुसरं काहीच नाही. मार्केटमध्ये येण्यासाठी भरपूर, मी नाव घेत नाही त्याचे, तुम्हालाच माहीत आहे, कमेंट करून सांगून द्याचा. आंदोलन करतात पण सक्सेस होत नाही. पण बच्चू कडू असा माणूस आहे, सक्सेस करतो. कळलं काय? बच्चू कडू असा माणूस आहे, सक्सेस करतो आंदोलन. आणि ते आंदोलन सक्सेस झालं तर शेतकऱ्याच्या आशीर्वादानं, म्हणजे एकट्याच्या मुळं नाही झालं ते. महाराष्ट्रातला पुरा प्रतिबिंब शेतकरी, जवळाई रानटी शेतकरी होता आपला, जंगलवासी शेतकरी होता, तो पुराच्या पुरा शेतकरी आपला महाराष्ट्रातला नागपुरात दाखल झाला आणि सपोर्टमुळं, एकतेमुळं हा संघर्ष हा तळाले लागला आणि आता तो यशस्वी झाला. कोणामुळं? महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यामुळं. कळलं काय? बच्चू भाऊच्या मुळं नाही. अरे, बच्चू भाऊ एक नेते आहे, त्यांच्या पाठीशी आपण होतो, खंबीरतेने उभे होतो, म्हणून ते झालं ना. पण एक कसं आहे, बच्चू भाऊचा आधार घेऊन आलो आपण, बच्चू कडूंचा आधार घेऊन आलो. कारण कुठलाही याला एक बॉस असतो, एक नेता असतो, जंगलचा एक राजा, एक शेर असतो आणि तो शेर सगळ्या शेतकऱ्या जंगलच्या जनावरांचा एक सुरक्षित असतो. कारण कुठलाही माणूस गोळीबार करायला जातो ना, तर अगोदर म्हणतो, जंगलात वाघ असन, मारू नाही, नाहीतर वाघ धावतीन. तर तसा बच्चूभाऊ कडू एक वाघ आहे, शेतकऱ्याचा प्रतिबिंब आहे. त्या कारणामुळे माझं एकच म्हणणं आहे, ट्रोल करणं कमी करा, उगाच फालतूपणा बंद मारा. कारण सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी कोणाला ट्रोल करून राहिले, व्हायरल होण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी. अबे, तिच्यापेक्षा चांगलं करून ट्रोल करा, वाईट करून ट्रोल करा, तुमची पद्धत आहे ते तुम्ही करत बसा. पण लक्षात ठेवा, हा जोपर्यंत हा Yuvraj Dongre आणि तो लोक काय म्हणत असन, अरे हा तर उगाच फेमस होण्यासाठी काही करून राहिला. अरे, फेमस होण्यासाठी अगोदर फेमस झालेला माणूस आहे रे मी, अगोदर फेमस झालेला आहे, याचं काही गंधन धंदन नाही. 8 ते 12 वर्ष मला सोशल मीडियावर काम करून राहिलो मी. किती वर्ष? 12 वर्ष सोशल मीडियावर काम करून राहिलो. तर मग फोटाला मिशीन होती, कळलं काय? हे मिशीन होती मले, दाढी बिडी आता आता येऊन राहिली. तर लक्षात ठेव, 30-31 वर्षाचं वय आहे माया, 20 वर्षापासून काम करून राहिलो. समजलं काय? झाकण झुल्यावर टीन टपराय हो. मी घाबरत नाही कोणाले, घाबरतो फक्त बाबासाहेबाच्या संविधानाले. कळलं काय? छत्रपती शिवाजी महाराज डोळ्यासमोर आहे माझ्या आणि बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान माझ्या जवळशी आहे. त्या कारणामुळे मी बोलतो. कारण उपोषण आंदोलन कोणाला कोणालाही अधिकार आहे, बोलण्याचा कोणालाही अधिकार आहे, आहे. पण माझं एकच म्हणणं आहे, बोला, पण असं नका बोलू कसं आल्याचे कपडे काढून टाका न तुम्ही. उगाच टोमणे मारू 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 तुम्ही बदनाम करून टाकलं, हे लक्षात ठेवा.
हत्ती चलतो ना मार्केटमध्ये, कुत्रे भुकतच असतात, हे लक्षात ठेवजा. आणि कॉमेंट करून सोशल मीडियावर अस्तित्वात आणायला लय टाइम लागते. आपलं काय कॉमेंट करून चालू शकतो हो, त्या व्हिडिओमध्ये वायफळ बोलून चालू शकतं, पण ते अस्तित्वात आणून आंदोलन करून उपोषण केलं ते म्हणा का हा शेतकरी पोरगा आहे, नाही तर उगाच बांबोटा करून काही कामाचं नसते. कळलं काय मी काय बोलून राहिलो ते? दातकुळ्या बसत असन कोणा कोणाले मै माय बोलणं ऐकून. भाऊ, आपलं सारखं आहे आणि चूक भूल झाली असेल तर माफ कर जा. कळलं काय? चुकत तर नाहीच नसतोच मी, पण खरी कंडिशन असते, जबान फिसलत असते. त्या कारणामुळे सांगून राहिलो का ट्रोल करणं कमी करा. आंदोलन करता भरपूर असतात, पण अस्तित्वात आणणं लय महत्वाचं असते. आंदोलन करता भरपूर, उपोषणही करतात, पण अस्तित्वात कोण आणून राहिलं? बच्चूभाऊ कडू. हा माणूस हरत नाही. पायी चालला, उपोषण केलं, नागपूरला घेऊन गेला जंगलातल्या शेरांना आणि आंदोलन यशस्वी ठरलं. कळलं काय? काही भरपूर लोक म्हणतात का भाऊ मुंबईला नव्हतं झाले पाहिजे तुम्ही, बच्चूभाऊ मुंबईला नव्हतं झाले पाहिजे. अबे, कोर्टाचा आदेश आला, काय करण का आंदोलन तिथं स्थगित करत होते काय? मग यश कुठं भेटलं असतं? झाकण झुल्या का बस बोलू शकतं? यश कसं भेटलं असतं मग? यश नसतं भेटलं. पुरा जेवढंही आपण केलेलं आहे ना मेहनत, पुरी वाया गेली असती पाण्यानं. त्याच्यापेक्षा बच्चूभाऊ कडू मुंबईला गेले म्हणून बरं तरी झालं, नाहीतर आपलं आंदोलन स्थगित झालं असतं. आता काही लोक म्हणन तू पक्षाचा लाय चाट्या. अबे, लाय चाटत नसतो मी कोणाची, मला कोणा पैसे पैसे नाही देत. मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्यासाठी लढतो, कोणासाठी लढत नाही. समजलं काय? ना कोण्या पक्षाचा ना कोण्या मंत्र्याचा, हाय फक्त आवाज शेतकऱ्याचा. जय भीम, नमो बुद्धाय.